शिरोळ नगर परिषद यांच्या वतीनं आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नशामुक्त शिरोळच्या अभियानांतर्गत रन अँड वॉक मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साडेआठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज तख्त येथून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. रॅलीनं जय भवानी चौक, बसवेश्वर चौक, मटण मार्केट, घालवाड रोड यामार्गे फेरफटका घेत पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज तख्त इथं सांगता झाली. या उपक्रमातून नागरिकांमध्ये व्यसनमुक्तीबाबत जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन शिरोळ नगर परिषदेतर्फे करण्यात आलं. यावेळी प्रशासकीय अधिकारी राकेश चौगुले, संगणक अभियंता गणेश घोणे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे शिरोळ तालुका अध्यक्ष खंडेराव हेरवाडे, सामाजिक कार्यकर्ते सचेतन बनसोडे, शक्तिजीत गुरव, पत्रकार चंद्रकांत भाट, विक्रमसिंह भोसले, सचिन सावंत, अमोल बने, मारुती बल्लारी, अनिल महाजन, रायफल कांबळे यांच्यासह कन्याशाळा क्रमांक दोन शिरोळ येथील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना खंडेराव हेरवाडे म्हणाले की शिरोळ नगर परिषदेमार्फत नशामुक्त रॅलीचं आयोजन करून एक स्तुत्य आणि समाज प्रबोधन करणारा उपक्रम राबवण्यात आला आहे. अशा उपक्रमातून समाजात सकारात्मक बदल घडेल. या मॅरेथॉन स्पर्धेमुळे शिरोळमध्ये नशाविरोधात एक सशक्त संदेश देण्यात आला असून भविष्यातही असे सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवले जावेत अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.